आज आपल्या रेसिपीमध्ये आपण गावरान पद्धतीची आंबट तरीही तिखट आणि चवदार अशी चटणी तयार करणार आहे. पण ही चटणी एकदा करून ठेवली की 15 दिवस 8 दिवस तर सहज टिकते. 15 दिवसही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर टिकू शकते. आणि वरतून तेल घ्यायचं आणि खायची, भाकरीसोबत अप्रतिम अशी लागते. खूप चवदार अशी अंबाडीची चटणी आज आपण तयार करणार आहोत, अगदी मोजक्या साहित्यात आणि पटकन होईल. चला तर आता आपण रेसिपी बघूया. अंबाडीची चटणी करण्यासाठी जर तुमच्याकडे लोखंडी कढई किंवा तवा असला तर तुम्ही तो वापरा. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी ही ॲल्युमिनियमची कढई घेतलेली आहे. तर यात थोडंसं आपण 2 ते 3 चमचे एवढं तेल टाकून घेऊ. आंबाडीच्या भाजीसाठी भरपूर काही साहित्य लागत नाही, त्यामुळे आपण तेल छान तापू द्यायचं आणि तेल तापलं की त्यात आपण जिरं टाकायचं आणि जिरं तेलात छान फुलू द्यायचं. छान फुललं आहे. आता त्यात आपण 7 ते 8 एवढ्या लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या, थोड्याशा परतून घेऊ. आणि आपण 7 ते 8 एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. अंबाडीची चटणी ही तिखटच खूप छान लागते, त्यामुळे थोड्याशा मिरच्या जास्त टाकल्या तरी या भाजीला छानच लागतात. छान फ्राय झाले आहेत आणि लसूणही छान लालसर झाला आहे. त्यात आता आपण ही अंबाडीची भाजी टाकायची. गॅस मोठाच राहू द्यायचा आणि छान परतून घेऊ. आता आपली अंबाडीची भाजी तुम्ही बघताय छान थोडी चिमल्यासारखी झाली आहे. आता आपण त्यात मीठ टाकू. सुरुवातीला जर आपण यात मीठ टाकलं असतं तर मिठाचा अंदाज चुकला असता. आता आपल्याला भाजीच्या अंदाजाप्रमाणे मीठ टाकता येते. मीठ टाकून एकदा व्यवस्थित गॅस फुल करायचा आणि हे पूर्ण पाणी आटेपर्यंत परतून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता आपल्या भाजीतलं पूर्ण पाणी आटून गेलेलं आहे आणि हे जे शिल्लक आहे ते फक्त तेल आहे. गॅस बंद करायचा आणि भाजी डिशमध्ये काढून घेऊ. भाजी डिशमध्ये काढल्यावर ही छान थंड करून घ्यायची. अशी खलबत्त्यातही करू शकता किंवा पूर्वी कसे खोलगट तव्यावरही भाजी करायचे तर त्याच्यावरच ही भाजी खलबत्त्याने ठेचून घ्यायची, तर तीही चटणी खूप छान लागते. पण आता मी ही चटणी मिक्सरमध्ये करणार आहे आणि त्यासाठी आधी ही आपण थंड करून घेऊ. अंबाडीची भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण ही मिक्सरवर वाटून घेऊ. आपली अंबाडीची चटणी तयार आहे. ही फक्त मिक्सरला आपण बंद चालू करत गरका द्यायचा आणि फिरवून घ्यायची, जास्त बारीक करायची नाही. आता आपण ही डिशमध्ये काढून घेऊ.
यावर मस्त शेंगदाण्याचं तेल घ्यायचं. तुम्ही वाटल्यास दाण्याचा कूटही टाकू शकता किंवा आपण चटणी करताना जेव्हा लसूण तेलात टाकतो तेव्हा त्यासोबत दाणे टाकून तेही फ्राय करून टाकू शकता. पण ही चटणी अशीच खूप छान लागते, नक्की करून पहा. अशाच नवीन नवीन पारंपरिक आणि टेस्टी रेसिपीसाठी आपल्या Megha's Marathi Recipe चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला कुठली पुढली रेसिपी कुठली बघायची आहे, तर आपण ती रेसिपी ट्राय करूया. Thank you.